इकडे एक मूर्ती दिसली आहे बघा, मस्त एकदम झालेली आहे ही मूर्ती, पण सगळ्या कागदी मूर्तीच आहेत. पण आता मी हिला उचलतो, हे बघा, एकदम हलकी मूर्ती आहे. हा बघा, इथे बसतो मुंबईचा पेशवा. ट्रॉली कोणती आहे माहिती आहे? ही मरोळचा विघ्नहर्त्याची ही ट्रॉली आहे. इथे आपल्या समोरच आहे पेशवा आर्ट. आणि आता आपण आलोय Parel Workshopला. एक कृष्णानगरची मला ट्रॉली दिसते ही बघा, ते बनणार आहे ना. हा बघा, हा परळचा महाराजा आहे. बघणार ना तर हा मुंबईचा एकटा राजा. हा ढाळाच्या मागे पण एक मस्त मोठी मूर्ती अशी बनते. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti ब्लॉग्समध्ये. आणि सर्वात प्रथम आहे ना, तुम्हा सर्वांचे आभार आणि तुमच्या आशीर्वादामुळे आपले दहा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहे. हे तुमच्याशिवाय होणं पॉसिबल नव्हतं. तुम्ही आम-, माझे व्हिडिओ, आमचे व्हिडिओ एवढे तुम्ही आवर्जून बघतात आणि एवढे चांगले चांगले कमेंट करतात आणि त्यामुळेच हा सगळा दहा हजाराचा टप्पा आपण पार केलेला आहे. आणि तुमची अशीच साथ असू दे, ही माझ्याकडनं तुम्हाला एक विनंती आहे. आणि आता आज आहे ना आपला ब्लॉग असणार आहे ना, आज आपण चाललो आहे पेशवा आर्टला. आणि पेशवा आर्टमध्ये पण खूप सारी मस्त अपडेट आहे आणि मी तुम्हाला मूर्त्या पण दाखवणार आहे झालेल्या, की कशा मूर्त्या तिथे लहान मूर्त्या आहे, मोठ्या मूर्त्या आहेत वगैरे. आणि त्यानंतर आपण जाणार आहे Parel Workshopला. तर हे दोन वर्कशॉप आपण करणार आहे. प-, पेशवा आर्ट जे आहे ते पार्ला आणि अंधेरीमध्ये त्यांचे तीन इथे वर्कशॉप आहेत. ते तिन्हीच्या तिन्ही मी तुम्हाला पेशवा आर्ट दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपण आहे ना व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि एक कमेंट आली पाहिजे, गणपती बाप्पा मोरया. चला आता ना आपण इकडनं आलो होतो आणि इथे हे ना गेल्या वेळचे असे ठेवलेले आहेत हे, जे म्हणजे शोभेचे वगैरे काय काय असतात ना ते ठेवलेलं आहे इथे सगळीकडे. इथे पण एक ट्रॉली आहे. आणि आता आपल्या समोरच आहे ना पेशवा आर्ट आहे, तो बघा खूप मोठा असा आहे. हा पार्ल्यामधला आहे. आणि तुम्ही इथे माहिती असेल तुम्हाला तर ह्याच्या मागे आहे ना मुंबईचा पेशवा बसतो. मी तुम्हाला नंतर दाखवेलच. पहिला आपण इकडे आतमध्ये बघूया आपल्याला काय आतमध्ये बघायला मिळतंय. चला आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आपल्याला इकडे एक मूर्ती दिसली आहे बघा, मस्त एकदम झालेली आहे ही मूर्ती. ही मी तुम्हाला पूर्णपणे दाखवू शकतो ही बघा. आणि याचं पण आता लवकरच आगमन असणार आहे.
चला आता आपण इकडे बघितला हा पेशवा आर्ट जो पार्ल्यामध्ये आणि इथे आलो आहे ना आपण, तर आपण आहे ना मुंबईचा पेशवा जो बसतो ना विले पार्लेमध्ये, ते पण तिथे पण बघूया, त्याचा मंडप पण बघूया आपण. आता आपण तिकडे बघितला पेशवा आर्ट बघितला आणि इकडे त्यांना त्यांचा इथे लहान मूर्ती आहेत आणि ह्या रेडी झालेल्या आहेत इथे. एवढंच की प्लॅस्टिकमध्ये टाकून ठेवलेलं आहे. हे बघा, मस्त एकदम. हे पण सगळ्या कागदी मूर्तीच आहेत. हे कागदी मूर्ती आहे ना दादा?
सगळ्या कागदी.
हे बघा, पण या लहान आहेत. हे बघा,
आता ही ही मूर्ती उचलायची आहे.
हे बघा किती हलकी आहे बघा. ही एवढी मोठी मूर्ती आहे ना, ही एकाने एवढी उचलली, ही एवढी हलकी मूर्ती आहे. आणि त्या मागे पण आहे ना बघा मस्त आहे, ती पण हलकी आहे, म्हणजे तुम्ही एक जण आरामात उचलू शकतात एवढी हलकी मूर्ती आहे ही बघा ही. आणि इथे पण आहे, हे बघा इथे पण खूप साऱ्या मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. फक्त एवढंच की ढाकून ठेवलेल्या आहेत, धूळ वगैरे बसते ना म्हणून. आता ही ही मूर्ती आहे ना, हे बघा मी उचलून दाखवतो केवढी हलकी आहे ती. आता ना आपण पेशवा आर्टमध्ये आहे आणि ही आहे ना ही कागदी मूर्ती आहे. दिसायला बघा केवढी मोठी वाटते, असं वाटतं की ही हेवी असेल, पण आता मी हिला उचलतो, किती लाईट आहे हे तुम्हाला पण कळेल आता. हे बघा एकदम हलकी मूर्ती आहे ही आणि मी एकट्याने ही उचललेली आहे बघा. ही कागदी मूर्ती असल्यामुळे म्हणजे काय कारिगिरी असेल या लोकांची. आणि मस्त सुबक अशी ही आहे ना, दगडूशेठ हलवाईचा गणपती असतो तसंच आहे हा,
तोच आहे.
तोच आहे. आणि चला आता आपण आहे बघितला होता पेशवा आर्ट बघितला होता आणि हा बघा इथे बसतो मुंबईचा पेशवा. आणि इकडे बघा मंडप बांधायला आता सुरुवात झालेली आहे आणि ह्याची जो आगमन असणार आहे ते पार्ल्यामधूनच असणार आहे आगमन ह्याचं, हे बघा. आणि आता आपण आहे ना पुढे जाणार आहे. चला आता आपण बघितला पेशवा आर्ट बघितला, मुंबईचा पेशवा जिथे बसतो ते बघितला आणि कागदी मूर्त्या पण बघितल्या, आपण उचलून पण बघितला किती लाईट असतात ते. आणि आता आपण आहे ना पुढच्या वर्कशॉपकडे जाऊया त्यांच्या. चला आता आपण आलो आहे ना पेशवा आर्टच्या दुसऱ्या आपण वर्कशॉपला आलेलो आहे. आणि इथे तुम्हाला यायचं झालं ना, हे बघा इथे आहे ना ही भूता हायस्कूल शाळा आहे आणि इथे बसतो विले पार्लेचा सम्राट, उपनगरमधली सर्वात मोठी मूर्ती इकडे बसते, वर्ष छप्पन्न आहे. आणि त्यांचा ना आता इथे पाद्यपूजन सोहळा पण झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे आहे ना, इथे बसतो विले पार्लेचा सम्राट. राजन झाड वर्कशॉपमधून ही मूर्ती निघते, ती आपण कव्हर करणारच आहे. आणि इकडे राईट साईडला गेला तर पेशवा आर्ट आहे, आता आपण तिकडेच जाऊन बघूया.
चला आता आपण आलोय ना पेशवा आर्टच्या वर्कशॉपच्या इथे. हा बघा केवढा मोठा वर्कशॉप आहे आणि इथे पाट बघा किती लावलेले आहेत लाईनीमध्ये. आणि इथे आहे ना एक ट्रॉली आहे, ही बघा. ही ट्रॉली कोणती आहे माहिती आहे? ही मरोळचा विघ्नहर्ताची ही ट्रॉली आहे, इथे आलेली आहे, बाहेर ठेवलेली आहे. आणि इथे सगळे साचे वगैरे आहेत त्याचे. आणि हा बघा, हा पण पाट बघा केवढा मोठा आहे. आणि इथे आपल्या समोरच आहे पेशवा आर्ट आणि खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आपल्याला बाहेरूनच बघायला मिळणार आहे. आता आपण आतमधून बघूया. तर आता तुम्ही बघितला हा पेशवा आर्ट जो पार्ल्यामध्येच आहे आणि आता आपण जाणार आहे पुढच्या वर्कशॉपला. चला आता आपण आलो आहे ना अंधेरीला आलो आहे, जिथे पेशवा आर्ट आहे. हा बघा इथे, जो मी तुम्हाला बोललो होतो ना, पण तुम्हाला इथे यायचं आलं ना, इथे डीमार्ट आहे, त्या समोरच आहे हा बरोबर इथे. आणि इकडं पण खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या निघणार. आणि इथे दोन इथे वर्कशॉप आहे, इथे एक रंग आर्ट आहे आणि इथे एक पेशवा आर्ट आहे. तर आता आपण बघूया आपल्याला आतमध्ये काय बघायला मिळतंय. चला आपण आलो आतमध्ये आणि इथे हा रंग आर्ट आहे आणि या रंग आर्टमध्ये पण खूप मोठ्या मोठ्या इकडे मूर्त्या निघणार आहेत, आगमन होणार आहे बघा. आणि इथे एक हे बघा, इकडे बघणार ना, इथे प्रभावळ आहे आणि पाट बघा केवढा मोठा आहे हा इथे. आणि हे सगळ्यात नाही साचे आहेत हे बघा, म्हणजे हा फेस आहे, म्हणजे हा गणपतीचा केवढा मोठा आहे बघा हा. म्हणजे विचार करा केवढा मोठा गणपती इकडनं बाहेर निघणार आहे. आणि आमच्या मंडळाचा पण गणपती इकडनंच बाहेर पडणार आहे. तर आता आपण इथे बघूया जरा.
नहीं नहीं मालूम नहीं तेरे को.
हे बघा, अशा मूर्त्या बनतात ना, हे सुकायला खूप टाइम लागतो. आणि हे बघा, यांना ना आता पावसाचे दिवस आहे तर त्यांना असे सुकवायला लागतात तरच त्यांना कलर पकडणार. आणि हे बघा, इथे साचे पण असे कसे साच्यामध्ये टाकून आहे ना इथे सुकवायला ठेवलेलं आहे. ते बघा, एकदम हलकी मूर्ती असते इथे. आता हात आहे, हा बघा, हा हात आहे आणि हा पायाचा भाग आहे इथे. आणि इथे बघणार ना आपण, हे बघा काथा आहे हा काथा. चला आता आपण आहे ना बघितले आहेत पेशवा आर्टचे तिन्ही वर्कशॉप आपण बघितलेले आहे, पार्ला आणि अंधेरीमधले. आणि किती अपडेट आहे ते तुम्हाला पण माहिती आहे. आणि लवकरच इकडे आगमन असेल मी तुम्हाला सांगेलच. अजूनपर्यंत मूर्त्या बनून रेडी आहे, फक्त पेंटिंग बाकी आहे. आणि आता आपण जाऊया परेल वर्कशॉपला. चला आता आपण आहे ना पेशवा आर्टच्या इथे ना शूट करतोय आणि मी शूट करतोय तसाच हा दादा मला इथे भेटला. दादा नाव काय तुझं?
प्रणव विनायक धाडवे.
प्रणव विनायक धाडवे.
धाडवे.
हा आपला सबस्क्रायबर आहे. कसे वाटतात आपले व्हिडिओ?
एक नंबर असतो, एक नंबर गणपतीचे.
चांगले असतात ना?
हो.
हाईपचे पॉइंट वगैरे देतोस की नाही?
हो हो, देतो ना.
देतो ना? चल मग एकदा होऊन जाऊ दे. गणपती बाप्पा.
मोरया.
चला चला आता आपण आलोय परेल वर्कशॉपला. इथे काय परेल वर्कशॉप आहे आणि आता ना आपण परेल वर्कशॉपच्या आतमध्ये जाऊन बघा काय आपल्याला अपडेट दिसते ती. हे बघा, इथे ना आपल्याला खूप साऱ्या अशा ट्रॉल्या बघायला मिळतात आहे. आता खूप खूप इथे आहे ना एकदम कंजेस्टेड झालेला आणि मूर्त्या पण बनायला इथे बनून रेडी पण आहे. ते आता कोणती आहे ना तिकडे नाही, कृष्णानगरची मला ट्रॉली दिसते ही बघा, ही वाली. आणि त्याच्या मागे पण आहे, पण खूप कंजेस्टेड झालेलं आहे तर दाखवू शकत नाही. आणि इथे हा बघा, मी तुम्हाला लास्ट टाइम पण हा गणपती दाखवलेला होता. हा मस्त इथे एकदम धोतर वगैरे घालून इकडे रेडी. आणि इथे बघा मागे बघा, ही एक मूर्ती मस्त इथे रेडी झालेली आहे. आणि इथे बनणार आहे ना हा बघा, हा परळचा महाराजा आहे. याचा पाद्यपूजन पण आपण केला होता परळच्या महाराजाचा. आणि ट्रॉली पण इथे अरुणदादाच्या वर्कशॉपमध्ये आलेली आहे. आणि आता आपण आहे ना पुढे बघा जरा, इथे आपण पुढे बघणार ना तर हा मुंबईचा एकटा राजा, हा धारावीमध्ये बसतो. आणि त्याच्या पुढे आहे ना ही बघा, ही आहे ना सांताक्रूजच्या राजाची ही ट्रॉली आहे ही वाली. आणि गणपती बनतोय अजून म्हणून दाखवू शकत नाही. ह्याच्या मागे पण एक मस्त मोठी मूर्ती अशी बनते बघा. आणि इथे ही मालाडच्या राजाची ट्रॉली आहे. इथे पण एकदम मस्त गणपती आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि सगळ्या ट्रॉल्या इथे अशा लाईनीमध्ये लागलेल्या आहेत हे बघा.
चला तर मंडळींनो, आता ना आपण Peshwa Art आणि Parel Workshop मी तुम्हाला दोन्ही दाखवलेला आहे आणि किती अपडेट आहे हे पण तुम्ही बघितलेलं आहे. आणि आता जे आगमन असणार आहे ना बोरिवलीच्या महाराजाचं असणार आहे सव्वीस जुलैला आणि सत्तावीस तारखेला पण दोन आगमन आहेत, तर ते दोन्ही आपण आगमनांना कव्हर करणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईपचे पॉईंट द्या आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय. गणपती बाप्पा मोरया.